नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये मी दिव्या आपल्या सर्वांचं स्वागत करते. अर्जुन पुरस्कार मिळवणारे पहिले गोव्याचे फुटबॉलपटू, ज्यांनी गोव्याला पहिला फेडरेशन कप जिंकून दिला, असे सर्वोत्तम भारतीय गोलकीपर्सपैकी एक असलेले ब्रम्हानंद सांखवळकर. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित असलेले ब्रम्हानंद हे भारताचे माजी गोलकीपर आणि कर्णधार होते. आजच्या या भागात जाणून घेऊया याच फुटबॉलपटूची गाथा. ब्रम्हानंद सांखवळकर यांचा जन्म सहा मार्च एकोणीसशे चोपन्न रोजी गोव्यात झाला. दहा भावंडांमध्ये ब्रम्हानंद सर्वात धाकटे आहेत. केवळ सहा वर्ष वय असतानाच फुटबॉलच्या खेळाशी त्यांची ओळख झाली आणि त्यांनी खेळायला सुरुवात केली. त्या काळातील संघाचे स्टार खेळाडू असलेले त्यांचे वडील त्यांना कारांझालेम स्टेडियममध्ये फुटबॉल सरावासाठी घेऊन जायचे. तेव्हापासूनच त्यांचा फुटबॉल प्रवास सुरू झाला. हळूहळू काही वर्षातच ब्रम्हानंद यांचं फुटबॉल स्पर्धांबद्दलचं आकर्षण वाढलं आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना गोलकीपर बनवण्याचं स्वप्न पाहिलं. ते स्वप्न पूर्ण करण्याच्या ध्येयाने ब्रम्हानंद त्यांनी तलेगाओमधील तरुणांना खेळाचं प्रशिक्षण देणाऱ्या डॉक्टर अल्वोरा पिंटो यांच्याकडून मूलभूत प्रशिक्षण घेतलं. डॉक्टरांनी ब्रह्मानंदमध्ये एक ठिणगी पाहिली आणि त्यांना गोलकीपिंगच्या कलेतील बारकावे शिकायला सुरुवात केली. त्यांनी त्यांचा पहिला शालेय सामना दोन एक असा जिंकला. पुढे जाऊन ते एस एस सी संघात सामील झाले. एकदा बोहेटेलो नावाच्या व्यक्तीने त्यांच्या भावाला सांगितलं की त्यांना तलेगावच्या एका अनुभवी गोलकीपरची गरज आहे. तेव्हा त्यांच्या भावाने ब्रम्हानंद यांना गोलकीपिंगसाठी जाण्यास सांगितलं. त्यांच्याकडे तेव्हा खेळण्यासाठी योग्य बूटही नव्हते, पण त्यांच्या भावाने स्वतःच्या पायातले बूट त्यांना दिले आणि जेव्हा ते बोहेटेलो समोर गेले तेव्हा त्यांनी विचारलं की गोलकीपर कुठे आहे? ते म्हणाले की मीच आहे. असं म्हटल्यावर आजूबाजूचे सगळे खेळाडू हसले. पण त्या सामन्यात त्यांनी ब्रम्हानंद यांना दुसऱ्या हाफमध्ये गोलकीपर म्हणून संधी दिली आणि या सामन्यातली त्यांची खेळी बघून बोहेटोलोला ब्रह्मानंदाच्या प्रतिभेने अतिशय प्रभावित झाले आणि पुढील सामन्यांसाठीही त्यांना संधी दिली. नंतर तर ब्रम्हानंद यांनी बोहेटोलोला त्यांच्यासोबत करार केला. त्यावेळी ते फक्त पंधरा वर्षाचे होते. पनवेल क्लबमध्ये सामील झाल्यानंतर लगेचच त्यांनी गोवा शिपयार्डशी त्यांचा पहिला सामना खेळला. समोरच्या संघात दिग्गज खेळाडू होते. ब्रम्हानंद जेव्हा गोल पोस्टवर गेले तेव्हा दुसरे खेळाडू बोलू लागले की पनवेल क्लबनं या हडकुळ्या मुलाला का आणलं आहे? त्यावेळी त्यांनी स्वतःला सिद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि त्या सामन्यात पनवेलने दणदणीत विजय मिळवला. ही फक्त पुढच्या यशाची नांदी होती, कारण पुढे पनवेल क्लब खेळातही राहिला आणि सगळ्या संघांना हरवतही राहिला.
ब्रह्मानंद जवळपास चार वर्ष पनवेल क्लबसाठी खेळले. नंतर ते साळगावकर डेम्पोसारख्या तगड्या संघासोबतही खेळले. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान झालेल्या चार फेडरेशन कप फायनल्समध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान झालेल्या दोन चॅम्पियनशिप गेम्समध्ये त्यांनी विजय मिळवला. गोवा लीग टॉप डिव्हिजनमध्ये पंचवीस वर्षाच्या उत्कृष्ट गोलकिपिंगसह खेळण्याचा त्यांचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. अशा या निष्णात फुटबॉलपटूने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपल्या खेळातून निवृत्ती घेतली आणि त्यांच्या कामगिरीमुळे ब्रह्मानंद हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारे पहिले गोव्याचे फुटबॉलपटू झाले. भारतीय फुटबॉलमधील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाची भारत सरकारनेही दखल घेतली आणि मार्च दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडून त्यांना प्रतिष्ठित अशा पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. अशा या महान फुटबॉलपटूला एजीसी स्पोर्ट्सचा सलाम. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC SPORTS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.